साठी त्यांनी आणलेले आहेत. म्हणजे आज पाचशे रेनकोटाची किंमत जर कधी आपण पाहिली होलसेलमध्ये, त्यांनी असे म्हणजे आडून धडून आणलेले नाही. जर कधी तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरले तर तुम्हाला तीन वर्ष पुरणार आहेत आणि पिशवी सकट आहे. तर तुम्ही कुठपर्यंत व्यवस्थित सांभाळणार आहेत. आणि पहा, एक कोटची किंमत चारशे अडोतीस रुपये आहे. तर म्हणजे किती रुपये झाले? दोन दोन सव्वा दोन लाख रुपये आणि त्यांनी खर्च करून आणि आपल्या दिंडीसाठी त्यांनी पाचशे रेनकोट आणलेले आहेत. तर त्यां त्यांनी समोर येऊन सर्वांना जयारी करावा आणि आपण त्यांचं टाळी वाजवून स्वागत करा. त्यांच्या हातून आपण चार झेंडे पहिल्यांदा विणेकरी या विणेकरी बाबांच्या जवळ. वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. या चार झेंडेकरी.
महाराज
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर.
बापू दोन शब्द बोला.
आदरणीय आमच्या तालुक्याचं भूषण पितृतुल्य असे ज्ञानेश्वर माऊली, त्यांच्याबरोबर असलेले समस्त पांडुरंगाचे वारकरी, म्हणजे जशी जशी आषाढी जवळ येते तसं तसं पांडुरंगाच्या भेटीची ओढ सगळ्यांना असते आणि मग तो ऊन वारा पाऊस याची काही तमा न बाळगता आपण सारे लोक जात असतात. जेव्हा सगळे तुम्ही पायी चालतात त्यावेळेस आमच्यासारख्यांना वाटतं की तुमच्या म्हणजे खरं तर तुमचे पाय चरण धुवून रोज किंवा तुमच्या पायाचे धूळ चा घेतली पाहिजे, माथ्याला लावली पाहिजे. कारण या जगामध्ये वारकरी संप्रदाय इतका चांगला किंवा सर्व सर्व धर्म सर्व समधर्म धर्मभावाचा कुठलाच भेदभाव नाही. म्हणजे वारकरी संप्रदाय पांडुरंगाचा असा आहे की त्याच्यात सर्व जाती जाती धर्माचे संत झाले आणि त्या एकच देव असा आहे की तो म्हणजे श्रीमंताचाही आहे आणि गरिबाचाही आहे. अशा पांडुरंगाची ओढ आपल्याला सगळ्यांना लागते. तुमच्या चरणी थोडीशी सेवा करावी. दरवर्षी कुठल्या न कुठल्या माध्यमातून माऊली आणि बाकीचे संत लोक आम्हाला देत असतात. यावेळेस पण माऊलींच्या आशीर्वादाने तुमची सेवा करण्याची संधी मिळाली, ती गोड मानून घ्यावी एवढीच मी नम्र विनंती करतो. रामकृष्ण हरी.
विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.